एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
अंगणवाडी सेविका व मदतनीस बेमुदत संपावर. विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या राज्यव्यापी संपामुळे अंगणवाड्या पडल्यात बंद. संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस विविध मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर गेल्याने अंगणवाड्या बंद पडल्या असून अंगणवाडीमधील मुले शिक्षण व पोषण आहारापासून वंचित झाले आहेत. अंगणवाड्यांमध्ये शून्य ते सहा वर्ष वयोगटातील मुले जातात व तीन ते सहा वयोगटातील मुलांना येथे शिकवले जाते. तसेच या सर्व मुलांना अंगणवाडीमध्ये पोषण आहारही दिला जातो. गरोदर मातांचे लसीकरण करून त्यांना आरोग्याच्या सर्व सुविधा देण्याचे काम अंगणवाडी सेविकांमार्फत केले जाते. या व्यतिरिक्त शासनाच्या सर्व योजनांची कामेही त्यांना करावी लागतात. ही सर्व कामे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना तुटपुंज्या मानधनावर करावी लागत असून शासनाने अंगणवाडी सेविकांच्या पदांना वैधानिक दर्जा देऊन वेतन श्रेणी लागू करावी अशी मागणी आंदोलनकर्त्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांकडून करण्यात येत आहे.
आमच्या या नाऱ्यांनी आज दाखवून दिलं की आमच्या अंगणवाडी सेविकेची भूमिका किती आक्रोश मोर्चासारखी आहे आणि कुठ कोणत्याही भागात गेलं तर आमची सेविका आक्रोशच राहणार आहे. याचं कारण आहे, कारण शासनाने आजपर्यंत ज्या काही मागण्या मंजूर करण्याऐवजी शासनाने आमच्या सेविकेच्या तोंडाला पानच पुसलेलं आहे. आणि जर शासन आता निगरगट्ट शासन आता जर मानत नाही तर आम्ही त्या शासनाला धडा दाखवून देणार आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही प्रकारचं कामावर जाणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची ऑफलाईन ऑनलाईन कुठलीही माहिती शासनाला देणार नाही. आणि जे काय कुपोषण होईल किंवा काय होईल त्याला शासन जबाबदार राहील, आमच्या सेविका जबाबदार राहणार नाही. कारण आज इतकी महागाई वाढलेली आहे आणि हे निगरगट्ट शासन फक्त दहा हजार रुपये सेविकेंना देतं. दहा साडेदहा हजारात काय होतं, यांच्या कुत्र्याचा बिस्किटाचा खर्च मंत्र्याच्या तेवढा आहे आणि या सेविकेला दहा हजार रुपयावर ते शासन काम करून घेतं. या शासनाला लाज वाटायला पाहिजे की या शासनाची जागा या शासनाला अंगणवाडी सेविका दाखवून देणार आहे. आता.